स्टार्ट.
स्टार्ट.
भीगे होठ तेरे,
टांग टुंग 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 टुंग
प्यासा दिल है मेरा.
टांग टुंग टुंग टांग टुंग टुंग.
लई जोरात नको वाजू, केस कोरडा होईल. गिटार खाली सरकली. वर घे, वर घे, वर घे. गिटार सोडून गटरीत बोट जायला लागले.
पट्टा थोडा ढिल्ला झाला. Okay, start.
Okay.
भीगे होठ तेरे यावे, प्यासा दिल है मेरा यावे, कभी मेरे सामने तू नंगी पुंगी खड़ी रही.
नंगी पुंगी खडी रे म्हणतो. हे कोणते डायरेक्टर आहे?
तसं नाही झालं ते, गैरसमज करू नका तुम्ही. दादा रात्री 90 मारत होते आणि अचानक टीव्हीवर कर्मा पिक्चर लागला.
हा.
अनिल कपूर, जॅकी श्रॉफ, श्रीदेवी.
बर.
आणि ते श्रीदेवी तेव्हा स्विमिंग कॉस्ट्युम घालून त्या स्विमिंग पूलच्या बाहेर निघते. त्यावेळेस अनिल कपूर तिला पाहून काय म्हणतो?
काय म्हणतो?
ये नंगी पुंगी कोण खडी है? तो डायलॉग दादांच्या ध्यानात राहिला आणि ते शब्द त्यांनी इथं वापरले.
असं आहे का?
कभी मेरे सामने तू नंगी पुंगी खडी रहे, असं ते म्हणाले.
ए! तुम्ही नका म्हणू ना मग.